कडेपूर इथनं अजून 22 किलोमीटर आहे आणि आपण आता आपल्या आवडत्या रोडवर आलो. तर आज नाही थांबत आहे, आपण सरळ पुढे जाऊया. साताऱ्याच्या पुढेच आपण मग ब्रेक घेऊया. इथं काय तसे पण नसरापूर अजून 8 किलोमीटर राहिलं आहे, म्हणजे आपण नसरापूरच्या आसपास पोहोचूया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सकाळचे 8 वाजले, आज जरा आभाळ आहे, तर नीट ऊन पडलं नाही अजून, कारण आज आभाळ आहे. तर आज आहे आपला परतीचा प्रवास. जास्त काही व्हिडिओ बनवता आले नाहीत गावाकडे आल्यावर यावेळी, कारण ऑफिसचं पण थोडं काम होतं आणि परत ऊन पण एवढं होते ना, त्यामुळं बाहेर कुठं जायला भेटलं नाही आणि त्यामुळं मग जास्त काही गावाकडचे व्हिडिओ बनवता आले नाहीत. एकच बनवलेला, तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल गुढीपाडव्याचा, तर तेवढंच म्हणलं एक व्हिडिओ आपला होईल आठवण म्हणून, मग तो बनवला. मग बाकी काही कुठे बाहेर गेलो नाही, त्यामुळे काही बनवता आला नाही. मग आज आपला परतीचा प्रवास असणार आहे. आता सकाळचे 8:05 झालेत, तर मी अजून आवरायचं आहे, म्हणजे फक्त कपडे बदलायचे आणि बॅग वगैरे ठेवायचे परत, आणि मग आपण आपला परतीचा प्रवास आज सुरू करणार आहे. काही सकाळचं असं मस्त वातावरण आहे. आंबे वगैरे अजून आले नाहीत, आता थोड्या दिवसांनी परत 1-1.5 महिन्यांनी येईल, तेव्हा मग आंबे येतील आपले, तेव्हा मग परत आपण जाताना आंबे घेऊन जायचं. तर आवरूया आणि मग आपण आपला प्रवास आज सुरू करूया. इथे बागेची छाटणी चालू आहे, दादा करायला लागले, दादा आणि आई. हे बघा इकडचे एवढं काल छाटून झाले, तर आता आहे ना पूर्ण इथनं छाटलं आहे. आता कसं ह्यातनं परत आता नवीन फांदी येईल, जसं हे आलं आहे ना, जसं हे छाटलं होतं इथनं, आणि इथनं परत नवीन फांदी येऊन परत पुढे आल्यावर हे इथं छाटलेलं असते ऑक्टोबरमध्ये, आणि त्याला मग द्राक्ष आलेले असतात. तर आता ही खरड छाटणी म्हणते त्याला. तर हे आता इथनं असं कट केलं सगळं, हे बघा दादा तिकडे करायला लागलेत. तर ही अर्धी बाग अजून राहिली आहे. तर असं ही खरड छाटणी चालू आहे. परत हे पाला वगैरे असतो ते परत ह्याच्यावर टाकायचं असतो वरती. तर असं हे काम चालू आहे अजून बागेचं. तर म्हणलं जाता जाता तुम्हाला दाखवूया थोडं. बाकी मग आंबे वगैरे अजून काय आले नाहीत, कच्चेच आहेत अजून. हे बघा मस्त भरलेत खरं झाडांना, हे बघा मस्त आंबे आलेत. तर थोड्या दिवसांनी येतील, एखाद्या 1.5 महिन्यानी, तेव्हा आपण जेव्हा परत येईल तेव्हा मग आपण जाताना घेऊन जायचे. त्या आंब्याला पण भरपूर आहेत, इकडे सगळ्याच झाडांना भरपूर आहेत असे आंबे आहेत. अश्वथ आता आवरून बसला आहे, त्याला आता जायचं एक्साइटमेंट आहे. तर गाडी वगैरे काल आम्ही धुवून ठेवले मी आणि अश्वथनी, काल तुम्ही बघितलं असेल. तर आता थोडंसं कपडे वगैरे घालूया आणि बाकीच्या बॅगा वगैरे ठेवूया आणि मग आपण आपला प्रवास सुरू करूया. चला.
आत्ता जरा ऊन पडायला लागले, आत्ता जरा आबाळ आहे ना आज, त्यामुळं आज ऊन नाही जास्त पडेना. आत्ता जरा यायला लागले इकडे, दिसत असेल. काल इथं आपण गुढी उभा केलेली, तर काढली आम्ही काल रात्रीच उतरवली. चला आता तयार होऊया आणि मग तुम्हाला भेटतो. चला 8:45 वाजले आणि आता आपण प्रवासाला सुरुवात करतोय. हे चिक्कू वगैरे सगळं घेतलं आहे, जरा द्राक्षे हे जरा ऑफिसमधल्या मित्रांना पण द्यायची, मागच्या वेळी राहिली होती. आणि हे आपले घरचे इथले चिक्कू काढलेत ते आहेत. तर चला आता प्रवासाला सुरुवात करायची, झाले सगळं ठेवून. चला सामान भरपूर आहे, कारण आता अश्वथ पण आहे, महिन्याभरानं चाललं म्हटलं सगळं ते सामान आहे. चला 8:45 वाजले, आता आपण प्रवासाला सुरुवात केली आणि आता आपण निघालो आहे. थोडं पेट्रोल पण टाकायचं आहे, ते आपण कायमच्या पेट्रोल पंप HPचा तिथं टाकूया. तर आता प्रवासाला सुरुवात केली, तर बघूया किती वेळ लागतोय. आज सोमवार आहे, सोमवारी आम्ही चाललो आहे, कारण आज सुट्टी आहे मला, त्यामुळं मला वाटत नाही आज जास्त ट्रॅफिक असेल, तरी पण बघूया आज काय किती वेळपर्यंत पोहोचते. आता 8:45 तर निघालो आपण घरातनं, तर बघूया किती वेळ लागतोय. आता आपण तासगावच्या थोडं अलीकडे आलो आहे, काय आमचा आपला HPचा पेट्रोल पंप आहे तिथे, तर थोडं पेट्रोल भरूया, कारण परत मग पुढे थांबायला लागत नाही आपल्याला जास्त. आता इथे समोरचा नवीन झाला आणि मी प्रेफर करतो काय आम्ही HPमध्येच टाकतो, थोडं ॲव्हरेज बरं पडते त्यामुळं. तर आता इथं HPचा पेट्रोल पंप आहे, इथं टाकून घेऊया पेट्रोल. 9 वाजले, पेट्रोल टाकले आपण आता तासगावच्या अलीकडे. आता आपल्याला थांबायची काही गरज नाही, मध्ये आधी कुठेतरी ब्रेक तेवढा घ्यायचा, नाहीतर आपण आपलं पेट्रोलला वगैरे थांबायची काही गरज नाही आता. तर सकाळची वेळ आज आभाळ आहे मस्त, ऊन पण कमी आहे, त्यामुळे जास्त गरम होत नाही अजून तरी, पण परत जसं दिवस वर जाईल तसं होईल असं वाटतंय. तर सुरू आहे आपला प्रवास, आज अश्वथ पण आहे. तर भरपूर दिवसांनी तुम्ही बघत असाल आपले जवळजवळ मला वाटते आपण दौंडला वगैरे गेलेलो ते पण व्हिडिओ त्याच्यानंतर मग आत्ताच बनवतो मी.
त्यामुळं जवळजवळ पाच सहा तर व्हिडिओ झाले असतील, तर त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल. तर निघाले आम्ही आत्ता पुण्याला. तर सकाळचे 9 वाजलेत आणि आपला प्रवास आत्ता सुरू आहे. तासगावपर्यंत पोहोचलो. कडेपूर इथनं अजून 22 किलोमीटर आहे आणि आपण आत्ता आपल्या आवडत्या रोडवर आलो आहे. कडेपूर वांगीच्या मधला जो रोड आहे ना, एक नंबर मस्त रोड आहे. हा छोटा रोड आहे पण दोन्ही साईडनी मस्त झाडं वगैरे आहेत, चालवायला गाडी मस्त वाटतं, मजा येते. आणि सकाळची वेळ आहे ना, अजून ट्रॅफिक कमी आहे, त्यामुळं आत्ता बरोबर 9:35 झालेत आणि आपण आत्ता कडेपूरच्या दिशेनं चाललो आहे. एक अर्धा तासात बहुतेक कडेपूर पण पोहोचेल आपण, बघूया किती वेळ लागतो. मस्त आहे, आता गरम पण होत नाही, आभाळ आहे, त्यामुळं अजून तर मस्त वाटते. असा रोड आहे हा बघा, मस्त गाडी चालवायला मस्त वाटते ते. आता 9:55 झाले आणि वांगी क्रॉस पण पुढे आलं. आता अश्वथ झोपलाय थोडा. तर कडेपूर एक 10-15 मिनिटामध्ये येईल असं वाटतंय, कारण इथनं जास्त लांब नाही वांगीतनं. आणि अजून आभाळाचं इकडे पण, तर त्यामुळे तुम्हाला थोडं लाईट कमी वाटत असेल व्हिडिओमध्ये, पण आज आभाळ भरपूर आहे, त्यामुळं ऊन नाही आहे, त्यामुळं थोडं आपल्याला डलनेस आहे थोडं ना. या रोडचं पण बऱ्यापैकी काम झालं आहे आता, कारण 1-2 महिने पहिले जेवढं मध्ये मध्ये पॅच खराब होते ना, तर त्याची पण चांगले आता त्यांनी काम केलं आहे, त्यामुळं मध्ये आधी जे खराब होते ते पण संपले जाते. फक्त थोडं वांगीजवळच थोडासा खराब आहे तो गावातला, बाकी मग एक नंबर झाला रोड इकडे पण थोडासा 90-95% रोड एक नंबर झाला. आणि कडेपूर एक 5 मिनिटात क्रॉस झाले मागे, म्हणजे पुढे आले मी कडेपूरच्या. तर 10:05 झाले, 10 वाजता बरोबर आम्ही कडेपूर क्रॉस केलं. आता 10:29 झाले, म्हणजे 10:30 वाजले आणि आत्ता आपण पुसेसावळी क्रॉस करतोय. इथून आता आपल्याला रोड चांगला भेटतो, इथनं मोठा भेटतो ना, 4 लेन भेटतो. आता इथून पुढे त्रिमली वगैरे येईल, आपण मागच्या वेळी थांबलेलो तो स्पॉट येतोय. मग बघूया, अश्वथ जर उठला तर थांबूया तिथे, नाहीतर मग कंटिन्यू मग पुढे साताऱ्याकडे करूया, रेहमतपूरवरनं पुढे साताऱ्याकडे. तर 10:30 वाजता आपण पोचले, कारण ट्रॅफिक खूप कमी होतं आणि रोड पण मस्त मोकळा सापडला. आणि आता बऱ्यापैकी पॅचेस कंप्लीट झालेत त्या रोडचे, म्हणजे कडेपूरच्या तिथल्या रोडचे, त्यामुळं बऱ्यापैकी डिस्टन्स आपण कवर केला आहे.
आपण त्रिमली गावाच्या तिथे आलो आहे, म्हणजे इथनं आता छोटासा घाट आहे खाली. आणि मागच्या वेळी मी जात होतो ना त्यावेळी इथं थांबलो होतो चहा प्यायला. तर आज नाही थांबत आहे, आपण सरळ पुढे जाऊया. साताऱ्याच्या पुढेच आपण मग ब्रेक घेऊया. इथं काय तसे पण छोटे छोटे दुकान आहेत, म्हणजे आहेत हॉटेल पण छोटे छोटे आहेत. तर आपण इथे नको थांबायला आता, आपण सरळ पुढे साताऱ्याकडे कंटिन्यू करूया. इथे आपण मागच्या वेळी थांबलेलं, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर. आणि इकडे राईटला औंध म्हणून गाव आहे, तिकडे जाते. आणि इथून रहिमतपूर 12 किलोमीटर राहते, सातारा 37. चला, इथून छोटासा घाट लागतो आता खाली. तर आपण आत्ता सातारा क्रॉस करतोय. 11:28 झाले, म्हणजे 11:30 वाजले. मला वाटलेलं 12पर्यंत जाईल साताऱ्यामध्ये, पण आपण आज रोड मोकळा आहे त्यामुळे ना लवकरच चाललो आहे. तर आता थोडा ब्रेक पण घ्यायचा आहे, तर थोडंसं पुढे जाऊया. आज तर एवढं लवकर तर आपण काय मानसला आणि इथे कुठे पुढे थांबणार नाही लंच करायला, कारण एवढं लवकर लंच थोडीच करतात. तर थोडं वॉशरूम वगैरे यूज करायचं आहे. तर पुढे एक मला माहिती आहे तिथे बघूया, जर तिथे गर्दी कमी असली तर तिथेच थांबूया मग. आणि मग थोडासा चहा नाश्ता वगैरे करूया. आणि मग एकदम पुढे पुण्याच्या तिथे गेल्यावर मग दुपारच्या टायमिंगला लंच वगैरे करूया. तर अश्वथ पण उठले आता, त्याची पण झाली झोप, तर त्याला पण थोडं फ्रेश व्हायचं आहे. थोडंसं पुढे जाऊया इथे आणि थोडा मग ब्रेक पण घेऊया, गाडीला पण जरा ब्रेक देऊया, कारण जवळजवळ 2-2.5 तास आपण कंटिन्यू चालवतो, तर थोडा ब्रेकची गरज आहे आता. इथे थोडं सद्गुरूला आलं आहे, सद्गुरूला आज थांबूया, कारण बाकीच्या मागच्या वेळी मी एकदा थांबलेलो ते बंद पडले, त्यामुळं मग ते तिकडे थांबलो नाही. जरा पुढे चाललो मग सद्गुरूला थांबूया. आणि असं हायवेलाच आहे, एकदा मागच्या वेळी थांबलो होतो मी. तर आता थोडासा चहा नाश्ता करूया, फ्रेश वगैरे होऊया आणि मग आपला प्रवास परत कंटिन्यू करूया. आता हायवेलाच आहे, मस्त थोडं काहीतरी खाऊया. इथे सद्गुरूला थांबलो होतो पण हे बंद आहे, काय माहीत त्यांनी बंद का ठेवले. आता आपल्याला परत पुढे कुठेतरी थांबायला लागेल, तर बघूया आता कुठे थांबतोय. चला इथून आता निघूया. काय माहीत सकाळच्या आत्ता 11:45 वाजले, तर एवढं बंद तर नसते, पण काय माहीत आज बंद आहे, स्टाफ नाही वाटतं त्यांच्याकडं. चला निघूया आता.
परत दुसऱ्या ठिकाणी आलो, विठ्ठल कामत. तर इथे हायवेलाच आहे. जरा म्हणलं आता थोडं पुढे आल्यावर मग आणि थांबूया जरा, एक 15-20 मिनटं चालवली आणि मग आता म्हणलं इथे विठ्ठल कामत दिसले, थोडं खाऊया. फ्रेश तर मग झालो आम्ही तिथे, फक्त चहा नाश्ता काही नव्हता तिथं, बंद होता. तर आता खाऊया काहीतरी आणि जरा एक 5-10 मिनटं गाडीला पण आराम देऊया जरा, कारण कंटिन्यू चालवतो ना, थोडं गरम झाली गाडी पण. तर थोडं फ्रेश होऊया आणि काहीतरी खाऊया वगैरे. इथं आपलं जेवण आलं आहे, व्हेज अंडी घेतली आणि मग रोटी. इकडे अश्वथ खातोय, तर थोडं खाऊया आणि मग कंटिन्यू करूया. चला आपला ब्रेक झाला आहे, थोडं लंचच केला, कारण आता 12 सव्वा 12 झालेले. तर म्हणलं आता आता कुठे नाश्ता वगैरे करायचं, त्यामुळे म्हणलं थोडं ब्रेकच लंचच घेऊया, म्हणजे कसं परत आता डायरेक्ट घरी जायला बरं. आणि एक 2-2.5 तासात आपण मला वाटते घरी जाईल, बघूया मग किती वाजतात. तर सध्या आता हायवेला ट्रॅफिक कमी आहे, तोपर्यंत आता निघूया, कारण आज सुट्टीचा दिवस आहे ना, आज ईद आहे, त्यामुळं आज सुट्टी आहे. तर ट्रॅफिक आहे तसं पण एवढं जास्त नाही आहे. तर बघूया साताऱ्याच्या पुढे मग गेल्यावर जास्त होईल काय, कारण महाबळेश्वरचं वर ट्रॅफिक तिकडनं येते ना, त्यामुळं. तर चला आता निघूया, झाला आपला ब्रेक. 1:35 झाले, आपण 1 वाजता लंच करून निघालो होतो. तर आत्ता आपण पाचवडच्या आसपास आहे. तर मला वाटतं एक 2:30-3पर्यंत आपण तसं जायला पाहिजे, पण बघूया जर इंटरनल ट्रॅफिक असेल तर मग अजून लेट होईल. पण बऱ्यापैकी आज कमी आहे ट्रॅफिक, कारण मला वाटलेलं की तिकडनं साताऱ्याच्या पुढे महाबळेश्वरचं वगैरे ट्रॅफिक का रिटर्न येणार असेल, पण आज एवढं नाही आहे, बरं आहे. त्यामुळे अंतर पण पटपट कमी होते. तर बघूया अजून किती वेळ लागतो आणि कितीला आपण पोचतो आहे. आता पाचवडच्या आसपास आपण पोचलो आहे, आता पुढे शिरवळ आणि मग परत कात्रजपर्यंत आपण जाणार आहे. तर नसरापूर अजून 8 किलोमीटर राहिलं आहे, म्हणजे आपण नसरापूरच्या आसपास पोचलो आहे. इथून परत जिथं प्रतिबालाजीचं मंदिर आहे ना, तर त्याच्याच आसपास आहे मी. इथे फाटा आहे पुढे, इथून राईटला परत आतमध्ये थोडंसं पुढे गेलं ना, राईटला आतमध्ये जायला आहे नारायणपूरच्या तिकडे, आणि तिकडे मग वरती डोंगरामध्ये आहे ना प्रतिबालाजीचं मंदिर आहे. तर आता 1:45 होत आहेत, तर आपण आता नसरापूरच्या आसपास पोहोचलो. आज तरी पण आज ऊन कमीच आहे.
त्यामुळं जास्त काही गरम होत नाही आहे. कारण कंटिन्यू ऊन असेल ना डोळ्यावर, म्हणजे गाडी चालवताना तरी पण जरा एकदम डोळे वगैरे झाकायला चालू होतात नाही का. आज जरा पण हे आहे ना, आभाळ असल्यासारखं आहे, त्यामुळे जरा कमी आहे, बरं वाटतं जरा, डोळ्यांना पण जास्त त्रास नाही होत. पण खेड शिवापूरला पोचलो आहे. खेड शिवापूरच्या टोल नाक्याच्या तिथे आता टोल इकडे भरायचा आहे आणि मग कंटिन्यू करूया. बरोबर वाजलेत 1:55, म्हणजे 2 वाजतायत आणि आपण खेड शिवापूरला पोचलो. तर पोचलो आम्ही इथे, गेट जवळच आहे. आणि किती वाजले, बरोबर 3 वाजतायत. तर मला वाटलेलं 4 वाजतील, पण ट्रॅफिक कमी होतं त्यामुळं बरंच लवकर पोचलो. आता थोडं इथं सामान घ्यायचं आहे, अश्वचं दूध वगैरे, तर त्यासाठी थांबलो. तर इथं 2 मिनटातच घरी पोचेल. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. जर इथं पण बस तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हा होता आपला आजचा गावाकडनं पुण्याच्या जर्नीचा व्हिडिओ. इकडचे अजून व्हिडिओ तुमच्या भेटीला येतीलच आणि नेहमी नवीनच नवीन नवीन. तर हा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. इथंपर्यंत बघितलं असेल Like and Subscribe नक्की करा. भेटतो अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.